नमस्कार, मी आशुतोष स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही सर्वांचं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रवी राणा यांचा सलग चार वेळा आमदार बनण्यापर्यंतचा राजकीय प्रवास. अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे ऐंशीमध्ये amravati तील शंकरनगर येथे रवी राणा यांचा जन्म झाला. एकोणीसशे शहाण्णवमध्ये दहावी तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये बारावी उत्तीर्ण झाले. त्यानंतर दोन वर्षांनी वाणिज्य शाखेतून पदवीधर झाले. मात्र रवी राणा यांच्या राजकीय प्रवासाची खरी सुरुवात ही आठ वर्षांनी झाली. कोणताच राजकीय वारसा नसताना रवी राणा यांनी राजकारणात प्रवेश केला. दोन हजार आठ वर्षी बाबा रामदेव यांचे योगा शिबिराचे आयोजन करून रवी राणा यांनी लोकांमध्ये प्रसिद्धी मिळवली व सातत्याने लोकांची समस्या मोठ्या प्रमाणात सोडवण्यास सुरुवात केली. त्यानंतर दोन हजार नऊ वर्षी पहिल्यांदाच बडनेरा विधानसभा लढवली आणि त्र्याहत्तर हजार एकतीस मतं घेऊन विजय मिळवला. रवी राणा यांनी अठरा हजार सातशे एकाहत्तर मतांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुलभा खोडके यांचा पराभव केला व दोन हजार नऊ वर्षी रवी राणा हे पहिल्यांदाच बडनेरा मतदारसंघाचे आमदार झाले. मग काही महिन्यांनी रवी राणा यांनी युवा स्वाभिमान पक्षाची स्थापना केली. रवी राणा यांनी आमदार होताच मोठ्या प्रमाणात लोकांची समस्या सोडवली व करोडो रुपयाची विकास कामे मतदारसंघात केली. दोन हजार अकरा या वर्षी रवी राणा यांनी amravati तील आयोजित केलेल्या सामूहिक सोहळ्यामध्ये अभिनेत्री नवनीत कौर यांच्याशी लग्न केलं. रवी राणा आणि नवनीत कौर यांना आशीर्वाद देण्यासाठी बाबा रामदेव व माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण सुद्धा उपस्थित होते. दोन हजार अक अकरामध्येच रवी राणे रवी राणा यांनी शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पन्नाचा योग्य भाव मिळावा यासाठी मध्यवर्ती कारागृहात बेमुदत उपोषण केलं. काही वर्षांनीच रवी राणा यांच्या पत्नीसुद्धा राजकारणात आल्या. लोकांमध्ये मिसळणं आणि सर्वसामान्य माणसाची आपुलकीने बोलणं त्यामुळे र navneetrana amravati त लोकप्रिय झाल्या. दोन हजार चौदामध्ये रवी राणा यांच्या पत्नी प्रथमच amravati लोकसभा निवडणूक लढवली. navneetrana यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लोकसभा निवडणूक लढवली, मात्र त्यांना विजय मिळवता आला नाही. पण तीन लाख एकोणतीस हजार दोनशे ऐंशी मतं घेऊन navneetrana यांनी आपली राजकीय प्रवासाची सुरुवात केली. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदापर्यंत रवी राणा व त्यांच्या युवा स्वाभिमान पक्षाने केलेली जनतेची कामे हे रवी राणा यांच्यासाठी फायदेशीर ठरली व दोन हजार चौ चौदाच्या विधानसभा निवडणूकमध्ये बडनेरा मतदारसंघातील जनतेने पुन्हा रवी राणा यांना निवडून दिलं व दुसऱ्यांदा आमदार केलं. रवी राणा आणि त्यांच्या पत्नी navneetrana यांनी मोठ्या प्रमाणात लोकांची कामे करण्यास सुरुवात केली. दोन हजार सतरा amravati महानगरपालिका निवडणुकीमध्ये युवा स्वाभिमान पक्षाला फक्त तीनच जाग जिंकता आले, पण भातकुली नगरपंचायतीवर युवा स्वाभिमान पक्षाने आपला झेंडा फडकवला. त्यानंतर काही वर्षांनी रवी राणा यांनी विदर्भातील सर्वात मोठी दहीहंडी सुरू केली. या दहीहंडीत amravati तील मोठ्या प्रमाणात जनतेचा प्रतिसाद मिळू लागला. दोन हजार एकोणीसच्या amravati लोकसभा निवडणुकीमध्ये navneetrana हे अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरले व त्यांना काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पाठिंबा मिला मिळाला. त्यामुळे navneetrana यांनी पाच लाख दहा हजार नऊशे सत्तेचाळीस मतं घेऊन आनंदराज अडसूळ यांचा पराभव केला आणि पहिल्यांदाच amravati च्या खासदार झाल्या.
दोन हजार एकोणीसच्या बडनेरा विधानसभा निवडणुकीमध्ये रवी राणा यांनी नव्वद हजार चारशे साठ मतं घेऊन प्रीती बंड यांचा पंधरा हजार पाचशे एक्केचाळीस मतांनी पराभव केला व विजयाची हॅट्रिक बजावली. मात्र रवी राणा यांच्या पत्नीने काही महिन्यातच भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला. रवी राणा व navneetrana यांनी किराणा वाटप, महिलांना साड्या वाटप असे वि अनेक विविध उपक्रम चालू केले. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसपर्यंत रवी राणा आणि navneetrana यांनी करोडो रुपयाचे विकास कामे केले. शिवाय दोन हजार चोवीसच्या amravati Lok Sabha निवडणुकीमध्ये navneetrana यांना पराभव स्वीकारावा लागला. काँग्रेस पक्षाचे बळवंत वानखडे यांनी पाच लाख सव्वीस हजार दोनशे एकाहत्तर मतं घेऊन एकोणीस हजार सातशे एका एकतीस मतांनी navneetrana यांचा पराभव केला. दोन हजार चोवीसच्या बडनेरा विधानसभा निवडणुकीमध्ये रवी राणा यांनी एक लाख सत्तावीस हजार आठशे मतं घेऊन सहासष्ट हजार नऊशे चौऱ्याहत्तर मतांनी विजय मिळवला आणि चौथ्यांदा बडनेरा मतदारसंघाचे आमदार झाले. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की कळवा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.